प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये दिसणारी जी मुलगी आहे ती देखील आता आपल्यासोबत आहे, आपण तिच्याशी देखील बोलूया. ताई, पुणे ग्रामीण अधीक्षक कार्यालयामध्ये तुम्ही तक्रार दाखल केल्यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांनी जो आहे तो गुन्हा देखील नोंदवलेला आहे. काय सांगशील गुन्हा दाखल झाल्यानंतरची तुझी पहिली प्रतिक्रिया?
गुन्हा दाखल झाल्यानंतर मला मला असं वाटतं की आम्हाला आता कुठेतरी न्याय मिळेल. पोलिसांनी जो गुन्हा दाखल केल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभारी आहे आणि त्यांनी आम्हाला न्याय मिळावा ह्यासाठी प्रयत्न करावे हीच विनंती आहे त्यांना.
पुणे ग्रामीण पोलिसांनी असं जाहीर केलेलं आहे, जे पुण्याचे ग्रामीणचे अधीक्षक आहेत पंकज देशमुख, त्यांनी सांगितलं काल की या प्रकरणाचा आम्ही योग्य तो कायदेशीर तपास करू आणि आरोपींना कठोरात कठोर शासन जे आहे ते देखील देण्याचा प्रयत्न करू.
जर ते आरोपींना योग्य ते शासन देणार असतील तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
पुण्याच्या वेल्हा तालुक्यात असणाऱ्या कोंढावळे गावामध्ये जमिनीच्या वादातून मुलीला जमिनीमध्ये गाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीवर अखेर गुन्हा दाखल झालेला आहे. टॉप न्यूज मराठीने सर्वप्रथम ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली होती. या मुलीची आई आता आपल्यासोबत आहे. मावशी, ही घटना घडल्यानंतर तुम्ही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये तुमची कंप्लेंट दिली होती, त्यानंतर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. काय सांगाल, या आरोपींवर आता गुन्हा दाखल झाला आहे?
गुन्हा दाखल झाला की गुन्हा अजून काही कोणच नाही इथं हजर झालं, अजून कोणालाच नाही पकडले गेले, कोणीच अजून तिथे काहीच नाही, म्हणजे अजून काही हालचाल बी वाटत नाही मला. आम्हाला नक्की न्याय मिळेल का नाही मिळेल? आमची जमीन आम्हाला मिळाली पाहिजे, आमची जमीनच आम्हाला पाहिजे.
पुणे ग्रामीणचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की कायदेशीर पूर्ण प्रक्रिया करून आम्ही आरोपींवर कठोरात कठोर असं शासन जे आहे ते करण्याचा प्रयत्न करू. आता तुमची पुढची मागणी काय राहणार?
आमची पुढची मागणी म्हणजे त्यांना शासन झालंच पाहिजे आणि आमचं शेत आम्हाला, आमची जमीन आम्हाला मिळाली पाहिजे. आम्हाला त्यांच्यापासून पुढं धोका आहे. मी, माझ्या चार मुली, माझे मालक आणि आम्ही एवढी जण माणसं, सहा माणसं आम्ही घरात असतो. आम्हाला त्यांच्यापासून पुढं भीती वाटते, मला तर लय भीती वाटते त्यांच्यापासून. माझं घर असं परस्पर आहे, शेजारी कोणी नाही मला.
पोलीस प्रोटेक्शन दिलं जावं तुमच्या परिवाराला पूर्ण?
हो, भीतीच वाटते मला, तिथे थांबायला सुद्धा भीती वाटते आता.
नक्कीच, तर TOP NEWS MARATHI या बातमीचा संपूर्ण पाठपुरावा जो आहे तो करत राहील आणि आरोपीला अटक होईपर्यंत या बातमीचा पाठपुरावा जो आहे तो आपण करणार आहोत. अजय उभेसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.